खानदेशच्या मातीचा अभिमानाने नांदणाऱ्या अहिराणी भाषेचा जतन आणि संवर्धनासाठी आयोजित पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनाचे उद्घाटन अमळनेर येथे करण्यात आले. भव्य शुभारंभ हा पार पडला असून या संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीने झाली, ज्यामध्ये महिलांसह लहान मुले पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाली होती. या संमेलनाच्या सुरुवातीला बळीराजा चौकात बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर पारंपरिक ढोलताशांच्या गजरात ग्रंथदिंडी शहरभर काढण्यात आली असून यामध्ये महिलांनी नऊवारी साड्या परिधान करून आणि लहान मुलामुलींनी पारंपरिक वेशभूषा धारण करून लेझिम खेळत सहभाग घेतला. महिलांनी फुगडी खेळत उत्साहाने मिरवणुकीचा आनंद लुटला. संपूर्ण शहरात या मिरवणुकीने एक वेगळेच सांस्कृतिक वातावरण निर्माण केले. यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन मंगळग्रह मंदिराचे विश्वस्त दिगंबर महाले व अहिराणी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रमेश सूर्यवंशी, आमदार अनिल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील, अहिराणी साहित्य संमेलनाचे मुख्य संयोजक प्राध्यापक लीलाधर पाटील, प्राध्यापक डी डी पाटील, रणजित शिंदे, प्राध्यापक अशोक पवार यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या साहित्य संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले.
कांदई खांद्यासना भूषण व माय खांद्यासना भूषण मायले कुकुनी पूजिल व माय कुकुनी पूजिल मायले कांदुनी आरचिल व माय कांदुनी आरचिल मायलो गया मठा का हार व माय गया मठा का हार मायलो गया मठा का हार व माय गया मठा का हार.
मायले आरतीनी ववाय व माय.
सर बोला.
हां, नमस्कार. जेना भरोसावर प्रमाण मराठीले अभिजात भाषाना दर्जा भेटना, त्या प्राकृतना आधार लिसन मराठीला अभिजात भाषाना दर्जा भेटेल शे. आज लोक प्राकृत ज्ञानेश्वर नामदेव यशनामा होती त्या शब्द तुमले चालेत, त्या उचला तेनावर तुमले अभिजात दर्जा भेटणार. आज लोक या अहिराणीमा होतात त्याशे तुम्ही गावंढळ ग्रामीण म्हणसन ग्रा गावंढळ म्हणसन दूर लोटेत. आते अभिजात भाषाना दर्जाले जेनी उभं कय अशा समदा बोलीसले लिसन आता ही प्रमाण मराठी वाचाल करी राहिनी हाय आनंदनी गोडसे. आणि हाई अमळनेरपासून सुरुवात झाली. सत्त्याण्णव आंबेलन संमेलन साहित्य संमेलन जे जाय होतं ते नवावी खानदेशातील बोली परिसंवाद ठेवल होता. आते हाई पाचवं अहिराणी साहित्य संमेलन आंब अमळनेर नगरीमा होई राहिनो. हाई आनंदी गोडसे. विशेष म्हणजे नामा ज्या नवीन प्रकार शेत वृत्तपत्रांना काही सदर असतील त्या अहिराणीमा होई राहणार, अहिराणीमा नाटके लिखाय राहणार, अहिराणीमा कादंबऱ्या लिखाय राहणार. आणि एवढंच नाही तर अहिराणीमा ते काहीच कमी राहायला नाही शे. म्हणसन मराठीले अहिराणीले वैदर्भीले मराठवाडा बोलीले संगे लिसन चालणंच शे. आणि आता मराठी ते चालणं स्वीकारी राहिनी. त्यांनासाठीच आता हो अहिराणींना राज्यस्तरीय पुरस्कार जो भेटना तो बी अहिराणीले मराठीनी नजीक कय हाय तेनच एक लक्षण शे. आणि येण्यापुढे अहिराणीच नाही तर महाराष्ट्रामधल्या ज्या सगळ्या बोली शेत त्या बोली एकत्र इसन हाई मराठी वयशे आणि तिला प्रमाणत्व भेटेल शे. हाई मराठीवालासना ध्यानमा होणं. फक्त काय होतं सुरुवातले हाई म्हणणं जाय की या सर्व बोली मराठीच्या उपबोली आहेत, पण या या नद्या समुद्राच्या उपनद्या आहेत असं म्हणताना ह्या सगळ्या नद्या मिळून तो समुद्र झाला आहे हे सोयीस्करपणे विसरून या सगळ्या बोली मिळून ही मराठी झाली आहे हे आता त्यांच्या लक्षात येतं आहे. आणि सर्व बोलींना ते सोबत घेऊन चालतायत, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि आपल्याला इथे अहिराणी साहित्य संमेलन आंबेल नगरी आंबेडकर नगरी अमळनेर नगरीमध्ये भरून अहिराणीचा जो उदो उदो होतो आहे, आत्तापर्यंत ग्रामीण साहित्य संमेलन झालीत, अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन झालीत, ही या संस्थेचं हे पाचवं संमेलन आहे. आणि यामध्ये यूट्यूब वगैरे या सगळ्या चॅनल्सची दखल घेतली जाणे ही आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.
सर, मागणी काय असणार या अहिराणी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या भाषेच्या संदर्भात?
आता नेमकं कसं आहे की आत्तापर्यंत मराठीला अभिजात भाषेचा दर्जा नव्हता, तो आता मिळाला आहे. वास्तविक मराठी ही सर्व बोलींची मिळून झालेली आहे, तिला प्रमाणत्व देण्यात आलं आहे. ती कोर्टाची, पुस्तकांची, नियमांची भाषा होती. ती चार लोकांनी पुण्यामध्ये बसून तयार केलेली होती. ती पुण्यातली भाषा होती, ती कोल्हापूरची, खानदेशची किंवा विदर्भातली नव्हती. विदर्भातल्या माणसाला मराठवाड्यात काही कळत नव्हतं किंवा इतरत्र काही कळत नव्हतं. त्यामुळे आता या मराठीने या सर्व बोलींना स्वीकारलं आहे. पुढची मागणी ही असेल की आता या बोलींना आधी तुम्ही मराठीच्या सामाजिक आणि प्रादेशिक प्रभेद आहेत अशी मान्यता द्या आणि ह्या मराठीच आहेत, त्यांचे सामाजिक आणि प्रादेशिक प्रभेद आहेत असं म्हणून त्यांना जवळ घ्या.
पवित्र भूमी कानबाईचा देश म्हणून खानदेशाची ओळख, याचा पाचवं साहित्य संमेलन होतं आहे. कशा पद्धतीचं आपण या साहित्य संमेलनाकडे बघ?
हे हे जे पाय अहिराणी जे अहिराणी भाषा जी आपली जी खानदेशमा महाराष्ट्रमा आपण जर काही विचार करा ते महाराष्ट्रमा एक आगळी वेगळी भाषा आहे. खानदेश याना अर्थ कान्हादेश आणि कान्हादेशना अर्थ कानबाईसना देश आणि या कानबाईसना देशमा हे अहिराणी साहित्य संमेलन आज अमळनेरमा भरायले. मी जरी आता तुमल्या अहिराणीमा बोलत होती तरी सुद्धा जवळपास चोवीस आमदार या अहिराणी पट्टामधला आहे आणि या चोवीस आमदार जे आहेत त्या अहिराणी पट्टामधला आम्ही विधिमंडळाच्या सगळ्या सभागृहामध्ये येणाऱ्या काळामध्ये नक्की एकत्र येऊन याची मागणी करू. एक तर याचा कान्हादेश झाला पाहिजे, कानबाईचा प्रदेश म्हणून ओळख देश म्हणून ओळखला गेला पाहिजे, राज्याचा भाग. आणि याच्याबरोबरच अहिराणीला कुठेतरी विधिमंडळामध्ये दर्जा प्राप्त होण्याच्या दृष्टिकोनातून आमची एक सभागृहामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्याची मागणी आहे. मला आत्मविश्वास आहे की ह्या अहिराणीची उगवण जी आहे, ज्या ठिकाणून तिची निर्मिती झाली असेल याचा शोध आजपर्यंत कोणीही लावू शकलेला नाही. ही उपजत एक भाषा आहे की एकदा जन्माला खानदेशामध्ये आलेल्या व्यक्तीला अहिराणी यायलाच पाहिजे आणि ती कुठल्याही परिस्थितीमध्ये येतेच, असा एक प्रकारचा गोडवा असलेली ही जी भाषा आहे हिला महाराष्ट्राच्या स्तरावर, राज्याच्या स्तराबरोबर देशाच्या स्तरावरती आपल्याला कशी आपल्याला एक्सपांड करता येऊ शकते, तिथपर्यंत कशी लोकांपर्यंत पोहोचवता येऊ शकते, ती नक्की आम्ही येणाऱ्या काळात प्रयत्न करू.
अहिराणी ही बोलण्यामध्ये अवघड वाटते काही लोकांना, मात्र ही अहिराणीची पुस्तकं किंवा शिक्षणामध्ये यावा अशी काय विषय आपल्याला काही?
नाही नाही, अहिराणी जो या प्रदेशामध्ये जन्माला आलेला असेल त्याला सहज बोलता येते, पण कुणीतरी बाहेरून आला आणि तो अहिराणी शिकून जाईल इतकी काही सोपी भाषा सुद्धा नाही आहे. म्हणून या अहिराणीचा जो गोडवा आहे तो इथल्या राहणाऱ्या मातीतल्या लोकांना त्याचा गोडवा आहे. ही भाषा अधिक कशी सोपी होऊ शकते आणि अधिक कशी लवकर समजू शकते या बाबतीमध्ये साहित्यिक मोठ्या प्रमाणावरती अहिराणी अहिराणी साहित्यिक जे ते प्रयत्न करतातच आहेत. पण ही बो आमची जी बोली भाषा जी आहे ती बोली भाषा ही जसजशा प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राहणारे जे अहिराणी पट्ट्यातले लोक आहेत ते आपसात बोलून समजा जर का तिचं आपल्याला कशा स्वरूपाची ती सोपी आहे हे दाखवता आलं तर महाराष्ट्रात राहणाऱ्या इतर ठिकाणी, महाराष्ट्राच्या बाहेर राहणाऱ्या अहिराणी पट्ट्यातल्या लोकांनी अहिराणीतच बोललं पाहिजे, तरच या भाषेची आपली प्रसिद्धी करता येऊ शकते.
पाचवं अहिराणी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे साने गुरुजींच्या पावनभूमीत.
हो, हे पाचवं अहिराणी साहित्य संमेलन जे साने गुरुजी आणि प्रताप शेटजींच्या या भूमीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनाचं वैशिष्ट्य असं आहे की या संमेलनामध्ये लेखक, कवी, विचारवंत यासोबतच नवीन मीडिया म्हणजे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यामध्ये जे रील स्टार आहेत अशांचा देखील सत्कार या संमेलनामध्ये करण्यात येणार आहे. त्याचबरोबर यामध्ये अहिराणी भाषेतून खास असलेलं कवी संमेलन, अहिराणी भाषेतून सादर केले जाणारे सांस्कृतिक कार्यक्रम, एवढंच नाही तर एक समज असा आहे की अहिराणीमध्ये फक्त गाणे आणि विनोद निर्माण होतो, परंतु गंभीर विषयांवर देखील चिंतन अहिराणीतून होत होऊ शकतं. कारण कोणतीही भाषा ही जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असते. या दृष्टिकोनातून या संमेलनाचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलेलं आहे.
अहिराणीचं संवर्धन होण्यासाठी सुद्धा या ठिकाणी उद्देश आहे.
अगदी नक्कीच सर, अहिराणीचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी म्हणूनच आपण या ठिकाणी अहिराणी गौरव पुरस्कार देणार आहोत. त्याचप्रमाणे अहिराणी साहित्यभूषण पुरस्कार दिले जाणार आहेत. याशिवाय अहिराणी भाषेचा समावेश हा मराठी भाषेच्या अभ्यासक्रमात करण्यात यावा. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अहिराणी भाषा बोलली जाते, म्हणून विद्यापीठामध्ये अहिराणी अभ्यास मंडळ स्थापन केलं जावं या पद्धतीच्या मागण्यासुद्धा या संमेलनाद्वारे आम्ही करणार आहोत. या पद्धतीचे ठराव देखील आम्ही या संमेलनात करणार आहोत.
जबरदस्त एंट्री
आपला परिचय,
सर,
डॉक्टर दिगंबर महाले सर याची.
आपला परिचय.
मी प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, मी या पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनाचा मुख्य संयोजक आहे.
खरा शेतकरी वाटरा दादा.